नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
नवी मुंबईला आणि पर्यायाने उरण शहराला मुंबईशी जोडणाऱ्या नेरूळ उरण रेल्वे मार्गाचं उद्घाटन बारा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतंच जाहीर केलंय. त्यामुळे उरणची रेल्वे आता सुसाट धावणार आहे. उरणकरांच्या स्वप्नपूर्तीला अवघे काहीच दिवस उरले असून उरणच्या विकासाचा लोहमार्ग म्हणजेच उरण नेरूळ रेल्वेचं लोकार्पण होणार असल्याने उरणकरांमध्ये प्रचंड आनंदाची भावना आहे. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि उरणचे आमदार महेश बालदी यांनी रेल्वे उद्घाटनाचा ऐतिहासिक सोहळा याची देही याची डोळा पाहायला नक्की या असं आवाहन नागरिकांना केलं आहे. शुक्रवार दिनांक बारा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ मैदान नवी मुंबई येथे रेल्वेचं लोकार्पण होणार आहे. या उरण नेरूळ रेल्वे सेवेमुळे नागरिकांना फायदेच फायदे होणार आहेत. उरणपर्यंत रेल्वे यावी हे कित्येक पिढ्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होणार आहे. वेळ आणि पैसे दोन्हींची बचत होऊन उरण परिसरातील नागरिकांचा प्रवास आता सुलभ होणार आहे. सुरू होणाऱ्या रेल्वेमुळे उरणच्या शहरी तसंच ग्रामीण भागात सुद्धा रोजगार आणि व्यापार संधी उपलब्ध होणार आहेत. नवी मुंबई आणि मुंबई अधिक जवळ आल्याने स्थानिक विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचा मार्ग आता अधिक सुकर होणार आहे. उरणकरांसाठी नवी मुंबई तसंच मुंबईतील प्रसिद्ध रुग्णालय तसंच अत्याधुनिक वैद्यकीय सेवा यांची उपलब्धता जलद होणार आहे. अखेर उरणकरांचं स्वप्न साकार झाल्याने तालुक्यात उत्साह संचारलाय. वादळवारा लाईव्हसाठी न्यूज ब्युरो उरण.
नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.